जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
युवकांचं स्फूर्तिस्थान व युथ आयडॉल आमदार नितेश राणे यांना सिंधुदुर्ग लाईव्हच्या स्मार्ट लीडर पुरस्कारानं दैनिक नवशक्तीचे संपादक सुकृत खांडेकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हा माझ्या राजकीय जीवनातील पहिला पुरस्कार आहे. माझ्या भविष्यातील कार्यासाठी हा पुरस्कार स्फूर्तिदायक ठरेल अशा शब्दात नितेश राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सिंधुदुर्ग लाईव्ह हे आयुष्याचं भाग राहिलं आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सिंधुदुर्ग लाईव्हच्या बातम्या वाचल्याशिवाय लोक उठत नाहीत आणि झोपत नाहीत, ही इथली वस्तुस्थिती आहे. आजकाल असंख्य नवीन चॅनल उभे राहत असून तासाला संपादक तयार होत आहेत अशा शेलक्या शब्दात त्यांनी मीडियातील अपप्रवृत्तींचा समाचार घेतला. यात सिंधुदुर्ग लाईव्हनं मोठ्या कष्टानं आपलं वेगळंपण सिद्ध केल्याचं आमदार नितेश राणे यांनी आवर्जून सांगितलं.
सर्वप्रथम सिंधुदुर्ग लाईव्हच्या चौदा वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मी त्या पूर्ण टीमला, सागर चव्हाण आणि त्याच्या पूर्ण टीमला मी आपल्याला मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण मला जो स्मार्ट लीडर जो अवॉर्ड घोषित केला यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करेन. खरं म्हटलं तर हा अवॉर्ड माझ्या राजकीय आयुष्यामधला हा पहिला अवॉर्ड आहे. आमच्यासारखे चळवळीमध्ये आणि आक्रमक असलेल्या कार्यकर्त्यांना पण अवॉर्ड मिळू शकतो याचा मला आश्चर्याचा सुखद धक्का लागलेला आहे. पण हा अवॉर्ड घेत असताना आणि आपण जो मान सन्मान जो आम्हाला दिलेला आहे, मला दिलेला आहे, मी एका ग्रेट लीडरचा कार्यकर्ता असला म्हणून मला आज स्मार्ट लीडर अवॉर्ड मिळालेला आहे. म्हणून मी माझ्या राणे साहेबांना, माझ्या नेतृत्वाला हा अवॉर्ड सगळं श्रेय देईन. कारण का राजकीय प्रवास करत असताना त्या राजकीय प्रवासाच्या सुरुवातीला मला सुरुवातीला एक रफ लीडर म्हणून माझी आवड, माझा एक ओळख तयार झाली होती. रफ लीडर ते स्मार्ट लीडरचा हा प्रवास हा माझ्यासाठी काय सोपा नव्हता. आणि ते करत असताना असंख्य चांगले वाईट अनुभव आले. राजकारणामध्ये असंख्य लोकांकडून शिकायला मिळालं, चांगले सहकारी मिळाले आणि प्रेम करणारी जनता मिळाली, म्हणून आज इथपर्यंत पोहोचू शकलो अशी माझी भावना आहे. स्मार्ट लीडर बनत असताना असंख्य जे तरुण जे या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत, आम्ही जेव्हा तरुण या राजकीय आणि समाजकारण या क्षेत्रामध्ये येतो सामान्य जनतेच्या आमच्याकडून वेगळ्या अपेक्षा असतात. आम्ही काहीतरी चौकटीच्या बाहेर जाऊन काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, काही प्रयोग केले पाहिजे. पारंपरिक जे कार्यक्रम चालतात त्याच्या पुढे जाऊन आम्ही काहीतरी वेगळं केलं पाहिजे, ज्याच्या जेणेकरून वेगळं एक चित्र महाराष्ट्राच्या समोर आणि देशासमोर उभं राहू शकतं, अशी अपेक्षा साधारण जनतेकडून असते. आणि ती अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते हे सतत करत असतो. आणि त्याच प्रवासामध्ये जेव्हा आपल्यासारखा चॅनल आणि सहकारी जेव्हा असे पुरस्कार देतात किंवा असे अशी ओळख आम्हाला देतात, तेव्हा पुढच्या काम करत असताना निश्चित पद्धतीने स्फूर्ती आणि ताकद भेटते, ऊर्जा भेटते. म्हणून आपल्या सगळ्या आपल्या चॅनलला सिंधुदुर्ग लाईव्हला मी मनापासून आपले आभार मानेन. सिंधुदुर्ग लाईव्ह हे गेली चार वर्ष हे एक साधं चॅनल आज आमचं राहिलेलं नाहीये, पण आमच्या आयुष्याचे एक भाग राहिलेला आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आमच्या व्हॉट्सअपमध्ये सिंधुदुर्ग लाईव्हची बातमी वाचल्याशिवाय लोक उठत नाहीत आणि लोक झोपत नाहीत. आणि हे आमच्या सिंधुदुर्गाची वस्तुस्थिती आहे. आणि ह्या गेल्या चार वर्षामध्ये जो आपला प्रवास आहे तो जसा सागर आपण विचार मांडत असताना आपण जसं सांगितलं, हा काही सोपा प्रवास नव्हता. असंख्य अडचणी आपल्या लोकांच्या समोर आल्या. काही अडचणी ह्या मलाही माहिती आहेत, पण तरीही आपण ज्या गंभीर पद्धतीने आणि ज्या ताकदीने आपण लढलात आणि एक चांगला चॅनल, दर्जेदार चॅनल जे चांगल्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवतात, प्रभावी बातम्या लोकांपर्यंत पोहोचवतात, सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये हातभार लावतात, असे बातम्या आपण पोहोचवणार असल्यामुळे एक वेगळी विश्वासार्हता आज आपल्या चॅनलबद्दल तयार झालेली आहे. लोक फार आशेने आपल्याकडे पाहत आहेत. लोकांना माहित आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आणि आमच्या जिल्ह्याच्या भविष्याला न्याय भेटेल, म्हणून आपण असंच सातत्याने आणि प्रामाणिक पद्धतीने आपण काम करत राहावं. आज ह्या धावपळीच्या जीवनामध्ये, डिजिटल दुनियामध्ये या चार वर्षामध्ये असंख्य नवीन चॅनल आले, त्यांनी आपल्याबरोबर स्पर्धा करायला प्रयत्न केले. खांडेकर साहेबांना सांगेन की साहेब, पहिले आपण पत्रकार घडत असताना बघत होतो, आजकाल संपादक पण एक तासामध्ये बनायला लागले आणि असंख्य संपादक हल्ली आता दोन दोन तासामध्ये तयार होतात. आणि याचा अनुभव आम्ही आज सिंधुदुर्गामध्ये घेतो. आज आमच्याकडे पत्रकार कमी आहेत, पण संपादक झाले जास्त झाले असल्यामुळे आम्ही नेमकं बोलायचं कोणाला आणि दुखवायचं कोणाला ही अडचण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या समोर झाली. पण तरी पण या पूर्ण या गर्दीमध्ये आम्हाला सगळ्यांना विश्वास, राजकीय कार्यकर्ते म्हणून आणि समाजाचे एक घटक म्हणून आम्हाला माहित आहे की सिंधुदुर्ग लाईव्ह आज नेहमी आम्हाला न्याय देणार, सिंधुदुर्गाला न्याय देणार. म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल आपण सुरू ठेवा. आपल्या या वाटचालीमध्ये आपले सहकारी म्हणून आम्ही नेहमी आपल्या बाजूला उभे आहोत, एवढी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.